डाउनलोड करून घेऊ शकता किंवा अंगणवाडी सेविकेंच्या मोबाईलमध्ये ते ऑटोमॅटिक आलेले असणार. या ठिकाणी लॉग इन नंबर घालावा, 94 20 25 95. लॉग इन नंबर घातल्यानंतर खाली एक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन आहे, ते स्वीकारणे आवश्यक आहे. स्वीकारल्यानंतर लॉग इन करावं. लॉग इन केल्यानंतर जो OTP येईल तुमच्या मोबाईलमध्ये, जो व्हेरिफिकेशनसाठी पहिला OTP number येईल तो OTP number घालावा लागेल. OTP number येतो आहे, OTP number आहे, एक मिनिट वाट बघूया.
हेलो मेरे प्यारे दोस्तों, welcome to my.
OTP number आलेला आहे, एक मिनिट, मेसेजमध्ये असेल OTP number. हा OTP number आलेला आहे, तो OTP number 4980 आल्यानंतर व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचं.
4980.
व्हेरीफाय OTPवर क्लिक केल्यानंतर आपली माहिती भरण्यासाठी क्लिक करा असं जे म्हटलेलं आहे ते क्लिक करावं. इथे अंगणवाडी सेविकांनी किंवा जे कोणी रजिस्ट्रेशन करणार आहे त्यांनी आपली माहिती भरावी. फुल नाव अंगणवाडी सेविकेने इथे टाकावं. आपलं नाव कसं आपलं?
Sayali Sakharam Dalvi. Sayali Sakharam Dalvi.
Sayali
Sakharam YA.
Sakharam
Dalvi.
Dalvi. Email ID,
Email ID आहे.
डिस्ट्रिक्ट इथे सिंधुदुर्ग टाकायचा आहे. तुम्ही email ID टाका, तोपर्यंत ईमेल ID बघून ठेवा. डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग, तालुका निवडायचा सावंतवाडी. नारी शक्तीचा प्रकार आहे, त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी किंवा आहे त्यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीसवर क्लिक करायचं.
Google तुझं
Email ID,
Email ID एकच मिनिट.
email ID स्मॉलमध्ये व्यवस्थित बिनचूक टाईप करा. सायली. माहिती पूर्ण झाली भरून की अपडेट करा. अपडेट केल्यानंतर या पद्धतीने स्क्रीन दिसेल. एकदा पुन्हा एकदा बघून घ्या माहिती बरोबर आहे का. माहिती बरोबर असेल,
ईमेल ID 318 होता.
माहिती बरोबर असेल तर लॉग आऊट करा. जर माहितीमध्ये काही चूक असेल तर प्रोफाईल अपडेट करा. माहिती बरोबर असेल तर लॉग आऊट करून बाहेर या. आणि आत्ता जो तुम्ही मोबाईल रजिस्ट्रेशन केलेला आहे त्याच मोबाईल नंबरने पुन्हा एकदा लॉग इन करून
कारण त्याला टेन्शन झालं
940259536 तुम्ही लॉग इन करू शकता.
ऑनलोटी.
लॉग